सततच्या पावसाने उसंत दिल्यानंतर आता बळीराजा जो आहे तो शेतीच्या मशागतीला लागलेला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर यावर्षी सोयाबीन पीक जास्त घेतलं जाईल अशी अपेक्षा होती, मात्र ज्या पद्धतीने मागच्या वर्षी चाऱ्याची टंचाई झाली त्यानंतर बळीराजा जो आहे तो आता प्राथमिकदृष्ट्या या ठिकाणी चारा पिकांना जास्त भर देताना दिसतोय आणि ठिकठिकाणी उत्तरनगर जिल्ह्यामध्ये मका पीक जे आहे त्याचं पेरणीचं काम शेतकऱ्यांकडून सुरू आहे. खरं तर हे सगळे शेतकरी आपल्या शेतामध्ये राबतायत आणि स्वतः या ठिकाणी बैलजोडीच्या साहाय्याने पेरणी करताना आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी आपण आता केलवड गावामध्ये आहोत, राहता तालुक्यातलं हे गाव आहे आणि इथले शेतकरी गमे पाटील आपल्या सोबत आहेत. काय सांगाल बाबा, या वर्षीचा पाऊस कसा पाऊस राहील, काय वाटतंय तुम्हाला, काय पेरणी सध्या सुरू आहे?
हो, पाऊस कमी असल्यामुळं आम्ही जनावरं काढताना थोड्या थोड्या मका करून राहिलो. तेव्हा मग सगळे पिकं घेतो आम्ही, सोयाबीन घेतो, मका घेतो, भुईमुग घेतो, तूर घेतो, कुळीद, हौलगा, संपूर्ण काय जे असलं ते पिकं घेतोच. पण सध्या चालू वर्षी अजून पाऊस नाही आणि आम्हाला पंढरीची वारी आहे, त्याच्यामुळं आम्ही थोडे थोडे जनावरांसाठी चारा करून राहिलो.
मागच्या वर्षी काय परिस्थिती होती चाऱ्याची? आणि
मागल्या वर्षी चारा पाणीच नव्हता, पाऊसच नाही, चाराच नव्हता. तेव्हा मग थोडे थोडे आम्ही पाणी आलं त्याच्यामुळं एवढं थोडं थोडं करून राहिलो चारा जनावर.
अच्छा, या भागामध्ये प्रामुख्याने काय पिकं घेतली जातात शेतकऱ्यांकडून?
हे शेतकरी तूर घेते, मका, सोयाबीन, भुईमूग असे पिकं घेतो. आणि आता पांडुरंगा भेटीसाठी जर घालून या भार राहिलो निश्चित निवरिली संती विठोबाची, लावून या हात कुरळीला माता सांगितली चिंता न करावी, कटिकर समाचार राहिलं भिवेतिरी, खुटले सायन्स आणि कया जीवा, धरिले केशवा पाय तुझे अनंता.
म्हणजे यावर्षी पंढरीला जायची देखील लगबग आहे
हो हो, लगभग आहे 25ला दळणारच आम्ही 25 तारखेला.
25 तारखेला. मग त्या अगोदर सगळी शेतीची काम, मशागतीची कामं उरकायची.
शेती मशागत करून ठेवणार बैलाच्या यांना, शेती करूनच ठेवणार.
अच्छा मावशी, जोडीने जाता पंढरीला? अच्छा, काय भाव असतो शेतीची मशागतीची कामं एकीकडे सुरू आहे, दुसरीकडे विठुरायाच्या भेटीची आस आहे.
काम म्हणजे आवरलंच पाहिजे ना, म्हणजे एक कामाला ते उत्सुकताच हे आनंदच वाटतो ते कामाचा. का जा याला हा भेटीसाठी जायचं, विठुरायाच्या भेटीसाठी जायचं, शेतीचे काम आवरले पाहिजे.
पांडुरंगाच्या भेटीसाठी आनंदच वाटतो.
मग शेती पेरणी सुरू असताना दोघं जण तुम्ही जोडीने पेरणी करता, विठुरायाचं नामस्मरण कसं करता मग?
हो, नामस्मरण करतो ना.
काय अभंग वगैरे म्हणता?
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथंबिरी अवघी व्यापिली पंढरी, मोठ नाडा वीर दोरी अवघी व्यापिली पंढरी. सावत्याने केला मळा, विठ्ठल पायी गाईला गळा, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
निश्चित बघितलं तर एकीकडे विठुरायाच्या दर्शनाची आस आहे आणि त्यामुळे आता या शेतकऱ्यांकडून शेतीमध्ये मशागत आणि पेरणीची लगबग सुरू आहे. ही पेरणीची कामं झाली तर या महिन्या आता पंढरीच्या वारीसाठी हे सगळे शेतकरी जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये पेरणी करताना देखील आपल्या विठुरायाचं नाम जे आहे हे विठुरायाच्या नामाचा जयघोष करत हे शेतकरी जे आहे ते आपल्या शेतामध्ये पेरणी करताना बघायला मिळत आहेत. Sachin Bansode, Saam TV news, Rahata, Ahilyanagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.